नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर आज आहे मंगळवार आणि मंगळवार आहे रात्री. काल आपला एक मस्त मी मडकं घेतानाचा जो व्हिडिओ शूट केला होता तो छान झाला आणि आता मडकं भरून ठेवलेलं आहे. ॲक्च्युली काल जे पाणी भरलं होतं त्याची जी चव होती ती पूर्ण मातीची होती, मग ते पाणी पूर्ण टाकून दिलं आणि आता नवीन भरलेलं आहे मडकं आणि आता हे पाणी आम्ही पिऊ शकतो. छान लागतं पिलं मी, म्हणजे एवढं पण गार नाही झालं, कारण आताच 11 वाजता मडकं भरलं आहे आणि अजून एवढं गार नाही झालं, पण दुपार जशी जशी होईल म्हणजे 3-4 वाजेपर्यंत ते अगदी थंड होणार पाणी, तेव्हा खरंच खूप छान लागेल पिण्यासाठी. आणि अजून म्हणाल तर माझं घरातलं सगळं आवरलेलं आहे, घरामध्ये सगळं कामावरून झालं आहे. आणि अजून एक गोष्ट, काल आपण घरासाठी नवीन खरेदी केली आहे. ॲक्च्युली मी खरेदी करताना त्याचा काय व्हिडिओ वगैरे शूट नाही केला, म्हटलं जेव्हा घरी येईल तेव्हाच डायरेक्ट शूट घेईल म्हणून असं. तर आणि हो, ही गोष्ट घरासाठी का ऑर्डर केली हे पण मी तुम्हाला सांगेल. आता तुम्हाला माहिती आहे गरमी खूप जास्त आहे आणि मुंबईमध्ये तर खूप जास्त गरम होतं, वातावरण खूप दमट आहे इकडचं मुंबईचं, तर मग खूप जास्त गरम होतं आणि गरमीमध्ये राहणं तर खरंच खूप मुश्किल होऊन जातं. तर ठीक आहे, आपण आहे ठीक आहे, पण आता Aarvish लहान आहे तर त्यांनी काही प्रत्येक गोष्ट सहन नाही केली पाहिजे. म्हणून मला एक आईचं आणि वडिलांचं किंवा आईबापाचं म्हणणं असेल की आपल्या बाळाला सगळ्या सुखसुविधा व्यवस्थित भेटला पाहिजे असं मनाला वाटतं कुठेतरी. म्हणून मग आपण घरासाठी एक नवीन गोष्ट ऑर्डर केलेली आहे, थोड्या वेळात ती आल्यानंतर तुमच्यासोबत शेअर करेल. आणि काय नाही, जास्त मोठी नाही, नॉर्मल आहे, पण हा आमच्या दोघांसाठी खूप मोठी गोष्ट आहे ती, कारण तुम्हाला मी लव्ह स्टोरी शेअर केलेली, आम्ही दोघांनी कसा प्रवास केलेला आहे या सगळ्या गोष्टी शेअर केल्या तुमच्यासोबत. तर आता अजून एक नवीन गोष्टी आपल्या घरामध्ये येणार, तर ती तुम्हाला मी शेअर करेल आणि तुम्हाला पण खूप छान वाटेल ती पाहून. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा मग. तर तुम्ही इकडे बघू शकता एसीची डिलिव्हरी आलेली आहे. आ जाओ भाई अंदर, आ जाओ अंदर. कहाँ रखेगी उसको? बेड पे ही रखो. नीचे, हाँ ऐसी साइड भी रख सकते हो. हाँ. तर मंडळी तुम्ही इकडे बघू शकता एसीची डिलिव्हरी झालेली आहे. व्हर्लपूलचा एसी आहे हा, इंडोर युनिट आहे हे आणि हे आउटडोर युनिट आहे. तर अजून ते जे सर्व्हिसवाले असतात कंपनीकडनं येतात. डिलिव्हरी झाली आहे आणि फिटिंग करण्यासाठी जे कंपनीचे माणसं येतात, सर्व्हिस दे म्हणजे असते, त्या कंपनीकडनं सर्व्हिस असते, तर ते येणार आहेत. ते आल्यानंतर पण तुम्हाला दाखवेल मी.
तर विशाल आहेत घरामध्ये. मग विशाल, एसी आलं तर कसं वाटतंय घरात?
एसी आल्यावर खूप छान वाटेल. आता तुम्हाला माहिती आहे की आता उन्हाळा लागणार आहे आणि प्रत्येकांच्या घरात पण एसी असेल, म्हणजे काही जणांच्या नसेल, काही जणांच्या असेल, पण आता या जी आता जी सिच्युएशन आहे ती उन्हाळ्याची, तर एसी खूप गरजेचं आहे.
खूप गरम होतं.
खूप गरम होतं आहे आणि मुंबईची तुम्हाला माहिती आहे हवामान, जे एन्व्हायरमेंट आहे खूप गरम आहे.
हा, मी देते.
मग त्याच्याकरता आम्ही एसी बुक केली. तर आरतीने तुम्हाला सर्वांना दाखवलंच असेल.
हा, अजून दाखवली नाही, ओपन नाही केलेली.
अजून ओपन नाही केलं, अनबॉक्सिंग नाही केलं आम्ही. तर तसं उद्या होणार आहे, कारण की जो जो सर्व्हिस करणारा येणार आहे, जो इन्स्टॉलेशन करणारा येणार आहे, तो उद्या 11च्या नंतर येणार आहे सकाळी.
उद्या होईल अनबॉक्सिंग.
कारण की 6 वाजता तो येणार होता, पण त्यांचा कॉल आल्यामुळे की तो त्याचं रिशेड्यूल झालं उद्यासाठी. तो आज जमला नाही त्याला यायला. तर आमचं तर आजच म्हणजे एकदम खुश होतो आम्ही की घरात एसी लागणार आहे.
छान आहे. नाही,
काय करणार, उद्याचं ते इन्स्टॉलेशन उद्या होणार आहे.
तुला आवडतं ना?
तर बघू आता, है ना.
हा, ऍक्च्युली एसी का घेतलेला आहे ते कारण पण सांगा.
तर एसी याच्यामुळे घेतला आम्ही की आरतीचा वाढदिवस आहे परवा. तर तिला तिला दुसरं गिफ्ट म्हणजे तिला घेऊन गेलो तुम्ही की तुला काय आवडतं, तुझ्या मनाने मनाप्रमाणे तू घे.
ऍक्च्युली खरं सांगायचं ते मला घेऊन गेले होते सोनाराच्या दुकानामध्ये आणि मला बोलले तुला जी वस्तू आवडते तिच्यावरती हात ठेव आणि घे. त्यांचं असं म्हणणं होतं की गळ्यातलं मंगळसूत्र बनवायचं म्हणून. तर मग मी म्हटलं मंगळसूत्र तर आता आहे घरामध्ये, आपण आता गरमीचे दिवस आहेत, मला घरातली गोष्ट घेऊन द्या, घरामध्ये काही वस्तू घेऊन द्या. आणि मग घरामध्ये काय घ्यायचं? मग मी म्हटलं मंगळसूत्र घेणार आहे म्हणजे बजेट चांगला आहे विशालचा, <laughs> गिफ्टसाठी मस्त बजेट ठेवलेलं आहे, हे मला कळलं होतं. मग मी त्यांना बोलले मला एसी हवा आहे घरामध्ये. मग बोलले ठीक आहे चालेल, एसी तर एसी. मग एसी आला असं घरामध्ये. तर हे माझं बर्थडे गिफ्ट का विशाल, का अजून बर्थडे गिफ्ट आहे काही माझ्यासाठी?
नाही, बड्डे गिफ्ट आता आरतीसाठी हेच, कारण की तिला तिला एसी आवडली होती की ती मला बोलली होती की विशाल आपला ही वस्तू आपल्याला खूप गरजेची आहे आता या या दिवसांमध्ये.
<laughs>
म्हणलं ठीक आहे चालेल, मग एसी घेऊया. मग आमचा थोडासा प्लॅनमध्ये थोडासा चेंज झाला. मग आम्ही एसी गेला, एसी बुक केला, एसी आज आला घरी. खूप छान वाटते. म्हणजे एक्सपिरियन्स आमच्यासाठी पहिला एक्सपिरियन्स आहे आमच्यासाठी एसीचा. आणि पहिला हिच्यासाठी आहे म्हणजे हिने, हां, पण माझ्यासाठी पहिला एक्सपिरियन्स आहे.
माझ्यासाठी आहे, माझ्या घरी पप्पांकडे एसी आहे घरी.
खूप छान वाटेल, बघू आता.
कसं आहे माहितीये का, आपण करू शकतो प्रत्येक गोष्ट ऍडजस्ट, पण आपल्या बाळाने का म्हणून करायची ऍडजस्ट?
बरोबर आहे.
आपण लहानाचे मोठे झालो, आपल्या आई वडिलांनी आपल्याला कोणती गोष्ट कमी नाही केली, मग आपण आपल्या बाळासाठी कोणत्या गोष्टी का हे करायचं? त्याला सगळे सुखसुविधा भेटल्या पाहिजे असं माझं मत आहे. आणि माझ्या बाळाने असं छान,
हे खास करून तर आरवीसाठीच आम्ही केलं आहे, है ना.
हो <laughs> त्याला अजून समजत नाही पण त्याला सवय लागेल ह्या सगळ्या गोष्टींची. आणि एका छोट्याशा घरामध्येच आपण राहतोय आणि तुम्हाला माहिती आहे मुंबईमध्ये खूप जास्त गरम होतं, त्यामुळे आम्ही दोघांनी निर्णय घेतला की नाही, या सगळ्या सुखसुविधा आपल्या घरात पाहिजे आणि आम्ही घेतली.
असं. चला, माझं बर्थडे गिफ्ट, बर्थडे गिफ्ट. <laughs> आणि माझं एक आहे का मी अशा म्हणजे मला मी नेहमी त्यांना सांगते की मला घरातल्या गोष्टी गिफ्ट करा, मला ती गोष्ट खूप जास्त आवडेल. हे तुम्हाला विशाल पण सांगते. विशाल, मी कधी अशी जिद्द केली कोणत्या गोष्टीची का मला हेच हवंय की मग कपडे तर मी कधी पण घेत असते.
नाही.
जेवढे मला माझ्या बजेटच्या हिशोबाने, माझ्या हिशोबाने मी नेहमी कपड्यांची खरेदी करत असते. सोनं वगैरे पण जेवढं पाहिजे अंग म्हणजे आपल्याकडे आहे तेवढं आहे. जास्त मला आवडत नाही, म्हणजे असं खूप जास्त एक नाही जेवढं मला. आणि बाकी ठीक आहे. <laughs> बाकी काय बोलू?
ठीक आहे, चालेल मग.
एन्जॉय करूया. कलिंगड आहे बघा, रेड कलर आहे मस्त.
एन्जॉय करूया कलिंगड.
आणि आरविशने तिकडे तर अजून त्याचा बॉल बॉल केलाय पूर्ण केलेलं आहे आरविशने.
वॉटरमेलन या दिवसांमध्ये खायला खूप छान वाटतं, खूप मजा येते. चला मग एन्जॉय करतो, मग बोलतो तुमच्याशी नंतर. तर इथं आरतीने वॉटरमेलन कट केलं आहे आणि खूप छान आहे, रवेदार आहे.
रवाळ आहे, रवाळ.
एक नंबर. तर आरवीची आरवी खूप गोड आहे, खूप छान आहे.
गोड आहे खूप. भारी, मजा आ गया.
या दिवसात वॉटर.
मंडळी, जसं मी तुम्हाला रात्री सांगितलं होतं की AC fitting करणारे ते दादा आहेत, ते मॉर्निंगला येणार आहेत. तर आता ते आलेले आहेत आणि त्यांनी त्यांचं काम जस्ट चालू केलं आहे. तुम्ही बघू शकता इकडे. आणि विशाल पण ऑफिसमधनं येते. ॲक्च्युली AC बसवायचा कुठे, फ्रंट साईडला की लेफ्ट साईडला बसवायचं, असं आमचा थोडं प्रश्नचिन्ह आहे आमच्याकडे. तर बघू आता विशाल आल्यानंतर फायनल होतील. विशाल सकाळी ऑफिसला गेले, त्यांना जे बोलवून घेतलं मी, कारण मला डिसिजन एक फायनल नाही करता येते त्यासाठी. परत तिकडे तिकडे लावला तर मग ते मला बोलतील तू इथेच लावला का, तिकडेच लावला का, असं होईल. त्यापेक्षा मी त्यांना बोलवून घेतलं आणि आता 5 मिनिटात विशाल येतील. विशाल आलेच, तुम्ही बघू शकता. तर मग आता बघू काय डिसिजन होतोय. हा विशाल, दिस साईड.
थोड़ा ऐसा बीच में ले लेंगे इसको थोड़ा.
लगा सकते बीच में.
तो आपके हिसाब से बीच में ही अच्छा है, क्योंकि कॉर्नर में ज़्यादा कॉर्नर में हो जाएगा.
ॲक्च्युली त्यांनी काय सांगितलं माहिती का फर्स्ट, की इथे लावला तर पूर्ण घरभर कुलिंग होईल आणि जर इकडे लावला तर फक्त आपल्याला इथेच कुलिंग होईल.
इधर लगेगा तो इधर बैठेगा क्या लेकिन?
इधर ऐसा आएगा बीच में.
पण खूप जास्त पसारा ना वाटणार तिथली.
फास्ट कल आपने कॉल किया था, मैं काम इकडे गेलं तर इथे चांगलं दिसतं, पण तू म्हणते इकडे ते एवढंच पडेल, मग घरात कुलिंग नाही होणार.
होईल हो, शेवटी एसी आहे ती, कुलिंग तर होणारच ना राव.
तो इसमें मतलब इधर तो नहीं होगा थोड़ा किचन तक ऐसा कुछ?
सर, कैसा होता है, इसका जो फ्लो होता है ना, यहाँ लगाओगे तो सामने तक आएगा, यहाँ लगाओगे तो बस यहाँ तक आएगा.
यहाँ तक
ऐसा आएगा.
तर आता फायनल झालाय कुठे लावायचा. बरोबर लावणार आहे दरवाजाच्या वरती एसी आणि मग पाईप दिसणार नाही त्यासाठी. इकडे पण एक बेस्ट जागा आहे लावण्यासाठी, पण ही तर मग ओके, एकदम भारी सांगितलं त्यांनी मला. ये मेरा दिमाग है भाई <laughs> इधर लगाने के लिए. इकडे बघू शकता तुम्ही विशाल.
टीव्ही बंद कर.
हा विश, एसी कुठे आहे रे? अल्लेल्ला. तर एसी फिटिंग करतायत, पण तुम्ही इकडे बघू शकता घराची हालत काय झाली आहे. खूप जास्त घाण झाली आहे, पूर्ण घर लाल मातीचं झालंय. <laughs> विशाल झटकतायत ते. आणि अजून बाहेर पण आहे, मला वाटतं सगळं धुवूनच काढावं लागेल आता मला, डबल काम. आणि माझं म्हणाल तर माझा स्वयंपाक चालू आहे, कारण विशाल आलेत दुपारी, विशाल टिफिन नव्हते घेऊन गेले, तर मग आता त्यांच्यासाठी स्वयंपाक करते, म्हणजे भात आणि वरण भातच करणार आहे. गरम गरम वरण भात पण खायला छान लागतो, तर मग तसं करते. आणि वरण भात म्हणजे डाळ वांगं बनवलं आहे थोडक्यात. इकडे बघू शकता तुम्ही, बघा इकडे कुकर लावलेला आहे, इकडे भात आहे होतोय आणि माठ भरून ठेवलेलं आहे. माठातलं पाणी अतिशय थंड लागतं. तर मग चला, तर इकडे जे आउटडोअर आहे तर ते इकडे फिटिंग केलंय आता त्यांनी. आणि बघू शकता तुम्ही इकडे, कारण दुसरीकडे जागाच नाही आहे, त्यामुळे मग इथेच फिट करावं लागेल. नाहीतर मग इकडे या साईडला बाहेरच्या साईडला फिट करावं लागलं असतं, पण मग तिकडे खूप जास्त प्रोसेस होती, म्हणजे सोसायटीची परमिशन वगैरे घ्यावी लागली असती आणि ह्या सगळ्या गोष्टींना अजून टाईम गेला असता भरपूर. मग त्यापेक्षा ही आयडिया बेस्ट करून घेतली आहे आता. आणि इकडनं तुम्ही बघू शकता एसी हा मी चालू केलेला आहे. आणि हा बाहेर आउटडोअर. तर मंडळी एसी चालू झालेला आहे, मी तुम्हाला दाखवते. मग एसी कसं वाटतंय घरात?
<laughs> खूप छान आहे.
थंड वाटतंय.
जसं मी सांगितलं होतं तुम्हाला की फर्स्ट एक्सपिरियन्स आहे. तर म्हणजे आता स्लोली स्लोली आता म्हणजे घर जे आहे आपलं कुलिंगला वेळ लागेल.
हो. घर कुलिंगला थोडा टाइम लागेल, सांगितलं त्यांनी की थोडा वेळ लागेल म्हणून, कारण हा फर्स्ट टाइम लावलेला आहे घरामध्ये त्यामुळे. आणि आरविश रिमोटसाठी खूप रडतोय, रिमोट खूप काय बोलतात त्याला, दंगा करून ठेवलाय घरामध्ये आरविशने रिमोटसाठी. आरू एसी कुठे बाबू?
आणि मग विशाल ऑफिससाठी निघालेत आणि मला घरामध्ये तुम्हाला सांगू, प्रत्येक जिकडे नजर जाईल तिकडे माती आणि मातीच दिसते. बाहेरच्या म्हणजे जो गॅलरी आहे त्या पॅसेजपासून ते किचनपर्यंत पूर्ण माती माती आहे आणि मला आवरायचं आहे. खरं तर माझा उद्या बड्डे आहे, काही गोष्टींचं प्लॅनिंग केलेलं आहे. तर ते आता हे माती साफ करू की बड्डेचं, उद्या पाहुणे पण येतील कदाचित घरी, तर या सगळ्या गोष्टी आहेत. आणि विशाल तर ऑफिसला चाललेत.
किती पाहिजे?
चला मग बाकी सगळ्या गोष्टी करते. बाय.
बाय.
ओके, मला ऑफिसला बाय कर सर्वांना. बाय. हा बाबा ऑफिसला गे. काय झालं? एसी कुठे आहे? एसी मुद्दाम मुद्दाम रडणं चाललंय. म्हणजे त्याचे बाबा ऑफिसला गेले ना म्हणून त्याला रडायला येते खूप जास्त. तर असं आहे. आणि चला मग हा व्हिडिओ इकडेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.